या गायीचं परीक्षण चालू आहे आणि त्यानंतर डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण होईल. ज्या शेतकरी बांधवांनी डांगी गाभण गाय या गटामध्ये आपली नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनी कृपया आपल्या गायी घेऊन या ठिकाणी गेटवर तयार राहायचं आहे. ती यादी मी या ठिकाणी जाहीर करत आहे. लक्ष्मण कृष्णा महाले, वासाळी, तालुका इगतपुरी. रामदास बाबू पेडेकर, सोनोशी, तालुका इगतपुरी. दत्तू दामू वाजे, खेड, तालुका इगतपुरी. प्रताप गणपत खाडे, वासाळी, तालुका इगतपुरी. बाळासाहेब राजाराम घोटे, धामणी, तालुका इगतपुरी. हिराबाई निवृत्ती सदगीर, मुथाळणे, तालुका अकोले. मारुती सोनू डावखर, आंबेवाडी, तालुका इगतपुरी. संपत गोपाळ वाजे, खेड, तालुका इगतपुरी. दत्तू तुकाराम कोकणे, शरणखेड, तालुका अकोले. या सर्व शेतकऱ्यांनी आपली गाभण गाय या गटाला परीक्षण सुरू करण्यापूर्वी गेटवर घेऊन येण्याची कृपा करायची आहे. गटाचा निकाल हाती आलेला आहे. त्यामध्ये रोहित भाऊसाहेब तुपे, बेलू, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या कालवडीचा तृतीय क्रमांक आलेला आहे. रोहित भाऊसाहेब तुपे, बेलू, तालुका सिन्नर यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. ज्ञानेश्वर बाळू कडू, खडकवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. ज्ञानेश्वर बाळू कडू, खडकवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या कालवडीचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. भाऊसाहेब कचरू भोसले, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. भाऊसाहेब कचरू भोसले, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. या सर्व शेतकरी बांधवांचं आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण रिंगणामध्ये जाऊन या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे बिल्ले या ठिकाणी लावायचे आहेत. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी चालू आहे आणि यानंतर डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण होईल आणि त्यानंतर डांगी गाय दुभती या गटाचं परीक्षण होईल आणि मग नंतर Championची निवड होईल. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रताप गणपत खाडे वासाळी तालुका इगतपुरी, बाळासाहेब राजाराम घोटे धामणी तालुका इगतपुरी, हिराबाई निवृत्ती सदगीर मुताळणे तालुका अकोले, मारुती सोनू डावखर आंबेवाडी तालुका इगतपुरी, संपत गोपाळा वाजे खेड तालुका इगतपुरी, दत्तू तुकाराम फोकणे शरणखेड तालुका अकोले. दुपती दुपती गाय या गटाचं परीक्षण झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरण. खूप खूप आभार. आपण या गटाचं परीक्षण झालेलं आहे. वसंत गोपाळा वाजे खेड, संपत गोपाळा वाजे संपत गोपाळा वाजे खेड तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक यांच्या गायीचा तृतीय क्रमांक आलेला आहे. दत्तू तुकाराम फोकणे शरद लवकर या ठिकाणी रिंगणामध्ये हजर राहायचं आहे. रामकृष्ण तुकाराम वाजे खेड तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक, एकनाथ किसन गंभीरे गंभीरवाडी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक, दत्तू दामू वाजे खेड तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक, धनंजय चंद्रकांत जगताप वासाळी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक, दत्तू सूर्यभान वाजे खेड तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक. या पाचही शेतकऱ्यांनी आपली दुभती गाय घेऊन कृपया डांगी गाय गाभण या गटाचं परीक्षण झालेलं आहे आणि त्या गटाला त्यांचा सन्मान होत आहे. डांगी गाय दुभती या गटाचं परीक्षण चालू आहे आणि यानंतर Championची निवड या ठिकाणी होईल आणि लगेचच लोकप्रिय नाशिक लोकसभा खासदार सन्माननीय राजाभाऊ वाजे यांचं आगमन होणार आहे.
त्यानंतर द्वितीय क्रमांक रामकृष्ण तुकाराम वाजे खेडभैरव आणि प्रथम क्रमांक ज्यांचा आलेला आहे ते एकनाथ किसन गंभीरे गंभीरवाडी. या तिन्ही विजेत्यांचं मनापासून अभिनंदन, तसेच सहभागी झालेल्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. यानंतर लगेचच शेवटचा या ठिकाणी रिंगण होणार आहे, त्यांनी उपस्थित राहायचे कृपया मान्यवर.
आहे. ग्रामस्थ मंडळी वासाळी ग्रामपंचायत वासाळी यांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर मी भाऊंना विनंती करतो की आपण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून, हार अर्पण करून या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. मी विनंती धन्यवाद. यानंतर माननीय श्री बाळासाहेब कुकडे नाशिक करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बाजीरावजी वाजे दोन दात गटाचं परीक्षण झालेलं आहे आणि त्यांचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर संतू किसन बिन्नर, संतू किसन बिन्नर केळी तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर यांच्या वळूचा किसन बिन्नर केळी तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर यांच्या वळूचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. हरिदास महादू गवळी, हरिदास महादू गवळी बोरटेंबे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक यांच्या वळूचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी तो स्वीकारायचा आहे. हरिदास महादू गवळी बोरटेंबे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक यांच्या वळूचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी कृपया लवकरात लवकर या ठिकाणी व्यासपीठावर येऊन आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकार होत आहे. त्यांनी आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. दोन दात गटाचा या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झालेला आहे आणि यानंतर चार दात गटाचा या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. त्या
डांगी जनावरांचं प्रदर्शन मोठ्या उत्साहात दिमाखात पार पडतंय, त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, आपण सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी आणि बंधूंनो, जवळपास आपल्या भागातील सर्वात मोठं डांगी जनावरांचं प्रदर्शन हे आता वासाळी येथे होत आहे आणि वर्षानुवर्ष जसं जसं एक एक वर्ष जात आहे तसतसं या प्रदर्शनाचं महत्त्व वाढतंय आणि जास्तीत जास्त जनावरं या प्रदर्शनासाठी येत आहेत. हे या प्रदर्शनाचं यश आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ भाऊ कवडे व त्यांचे सर्व सहकारी हे अतोनात मेहनत घेतात, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, आभारही मानतो. जनावरांचं संगोपन, पालन पोषण करणं किती अवघड आहे हे जे सांभाळ जे सांभाळतात त्यांना माहीत आहे आणि त्याच्यातून हे प्रदर्शनासाठी आणणं, बक्षीस मिळणं न मिळणं हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. या प्रदर्शनाचं दरवर्षी याच चढत्या बाजणीने यश यावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती आहे की आपण मंचाच्या जवळ येऊन थांबा. आपलं नाव या ठिकाणी अनाऊन्स केल्यानंतर लगेचच आपणाला या ठिकाणी मंचावर येता येईल. यानंतर जालिंदर निवृत्ती हगवणे, टहाकरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या चारदात वळूचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. जालिंदर निवृत्ती हगवणे, टहाकरी, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या चारदात वळूचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी हा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आणि Champion गटाचं या ठिकाणी परीक्षण चालू आहे. यानंतर श्री मधुकर कारभारी ढोनर, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, मधुकर कारभारी ढोनर, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांच्या चारदात वळूचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी वरती येऊन आपला बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी स्वीकारायचा आहे. चार दात गटाचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर आहे सहा दात गटाचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी होणार आहे. तर विनंती करत आहे. तसेच साईनाथ लालू बेंडकोळी यांच्या वळूचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. ते व्यासपीठावर आलेले नाहीत, त्यांनी कृपया लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे. साईनाथ लालू बेंडकोळी, सहा तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या प्रदर्शनचा Champion म्हणून या ठिकाणी जाहीर झालेला आहे. राजाराम भीमा घोटे, धामणी, तालुका इगतपुरी यांचा Champion म्हणून या ठिकाणी या ठिकाणी जाहीर झालेला आहे. यानंतर आठ दात वळू, आठ दात डांगी या गटाचं या ठिकाणी प्रदर्शन या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. या ठिकाणी हे परीक्षण अतिशय पारदर्शक अशा पद्धतीने झालेलं आहे. मी सुरू ठिकाणी आलेलो आहे. त्यांनी आपलं बक्षीस अंकुश गोरख भोसले, अंकुश गोरख भोसले, जिल्हा नाशिक यांच्या बैलाचा या ठिकाणी द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी कृपया गणपत गोपाळा वाजे, खेड, बाळासाहेब गणपत घोटे, धामणी, बाळासाहेब राजाराम घोटे, बाळासाहेब राजाराम घोटे, धामणी यांच्या गाभण गायचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. या ठिकाणी अंकुश गोरख भोसले त्यांनी कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. अंकुश गोरख भोसले दुपती या गटाचं परीक्षण या ठिकाणी होणार आहे. डांगी गाय दुपती या अंकुश भाऊ भोसले. यानंतर डांगी गाय दुपती या गटाचं या ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार. धनंजय चंद्रकांत जगताप जिल्हा अहिल्यानगर यांच्या गायीचा या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे. त्यांनी आपलं बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी स्वीकारायचा आहे. धनंजय चंद्रकांत जगताप, मेहेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी त्यांनी स्वीकारायचं आहे. यानंतर रामकृष्ण तुकाराम वाजे, खेड, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या दुपत्या गायीचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी तो स्वीकारायचा आहे. रामकृष्ण तुकाराम वाजे, खेड, तालुका इगतपुरी यांनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस स्वीकारायचं आहे. एकनाथ किसन गंभीरे, गंभीरे गंभीरवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या दुपत्या गायीचा या ठिकाणी प्रथम क्रमांक त्यांनी आलेला आहे, तो त्यांनी या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आता रामकृष्ण तुकाराम वाजे खेड यांच्या द्वितीय क्रमांकाचं बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी होत आहे आणि यानंतर एकनाथ किसन गंभीरे यांच्या प्रथम क्रमांकाचं बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. राजाराम भीमा घोटे, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. या ठिकाणी Championचं बक्षीस वितरण सोहळा होण्याआधी ज्या कमिटीने या ठिकाणी परीक्षण केलेलं आहे त्या कमिटीचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दर्शक अशा पद्धतीने या ठिकाणी पवार साहेब, पशुधन विकास अधिकारी टाके, डॉक्टर देवचंद सुरकुटे साहेब, पशु पर्यवेक्षक फांगुळगव्हाण, डॉक्टर जग जगन्नाथ राठोड साहेब, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आसोली, डॉक्टर प्रवीण गोरडे साहेब, पशुसंवर्धन विभाग पिंपळगाव डुकरा या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर सकाळपासून तर आतापर्यंत अतिशय पारदर्शक अशा पद्धतीनं हा परीक्षण या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे आणि आपला सत-, सत्कार या ठिकाणी होत आहे, तो आपण या ठिकाणी स्वीकारावा अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करत आहे. पशुसंवर्धन विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांनी हा छोटाखानी सत्कार या ठिकाणी स्वीकारावा अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करत आहे.
आज वासाळी ग्रामपंचायत सरपंच, त्याचप्रमाणे ज्यांनी खऱ्या अर्थानं सुरुवात केली माजी सरपंच काशीनाथ भाऊ यांच्या सगळ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या स- संकल्पनेतून हे प्रदर्शन सात वर्षापासून चालू झालेलं आहे.
हॅलो.
सातव्या वर्षापर्यंत आज बघितलं, मी पहिल्या वर्षी या ठिकाणी आलो होतो, सातवी वर्षी या ठिकाणी आलेलो आहे. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी शेतकरी आणि पशुधनामध्ये वाढ होते. शेतकऱ्यांनी म्हणजे अत्यंत जनावर पाळीत असताना त्याला जसं माणसाला पैलवानाला जसं जीव लावतात तसं जनावरांना या ठिकाणी जीव लावलेला आहे. शेतकऱ्यांसाठी संदेश द्यायचं म्हणलं तर खरं म्हणजे शासनाने याच्यामध्ये फार मोठं लक्ष घातलं पाहिजे. जे आमचं डांगी जनावर जे ह्या भागामध्ये शेती करू शकतो, डांगी जनावरच ह्या अतिपावसामध्ये ते काम करू शकतात. आणि आजही आपण बघ बघत आलो आणि बघतो आहोत, जे आपण ही डांगी गाय असेल किंवा हा बैल असेल, हा खऱ्या अर्थानं उपयुक्त आहे. जी गाय आपण म्हणतो, अनेक गायी आता ह्या ठिकाणी जर्सी गाय आले असतील, या गाय आल्या असतील, पण जी खरी लक्ष्मी आपण म्हणतो ती ही गाय आहे आणि त्या गायीनीच हा वळू या ठिकाणी जन्माला घातलेला आहे. मी शासनाला एक विनंती करतो की आज आपण बघतोय की गावोगाव या ठिकाणी जनावरांच्या कत्तली होत आहेत. शासनाने खऱ्या अर्थानं ह्या शेतकऱ्यांना जे लहान पिल्लं जन्माला येत आहेत, म्हणजे आज गाय जन्माला आली त्या वासरू, ते वासरू असेल, म्हैस असेल, त्याला पारडू असेल, याला खऱ्या अर्थानं अनुदान दिलं पाहिजे. आज आपण बघतोय ज्यांनी जनावर पाळले ते छोटं बच्चू पाळत नाही, कारण पाळण्याला शेतकऱ्यामध्ये ती परिस्थिती राहिली नाही. आज पाणी, पाऊस, दुष्काळ जरी नसला, वल्ला दुष्काळ असेल कधी असेल, या सगळ्याला सामोरं जात असताना ही पुन्हा ही आधुनिकीकडे वाटचाल आपली चालू आहे. ट्रॅक्टर असेल, अनेक शेतीचे अवजार आले असतील, पण परत बैल हा शेतामध्ये जर राबला त्या बैलाच्या शेतीचं ते वेगळंच आहे. आणि म्हणून शासनाने याच्यामध्ये लक्ष घालून ह्या प्रदर्शनामध्ये जे होत आहेत खरं म्हणजे शासनाने भाग घेतला पाहिजे. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीने काही छोटंसं फक्त पाठीवर हात थापून असं बक्षीस दिलेलं आहे. खरं म्हणजे प्रदर्शन भरत असताना शासनाने ह्या ज्या ज्या ग्रामपंचायती प्रदर्शन घेतील त्या ठिकाणी शासनाने भव्य असं अनुदान दिलं पाहिजे. त्या अनुदानातूनच खऱ्या अर्थानं शेतकरी हा उभा राहील आणि पशुधन पाळण्यासाठी तो त्याला चालना मिळेल अशी विनंती करतो. आज या पशुधनाच्या निम पशु प्रदर्शनाच्या निमित्ताने जे आम्हाला या ठिकाणी आमंत्रित दिलं, आम्हाला बोलवलं, आम्हाला बहुमान दिला, खरं म्हणजे आमच्या हाताने या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी पार पडला. मी ग्रामपंचायत आणि सर्व सदस्यांचं, सर्व ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाची अशी पुढे वाढ होत राहू अशी शुभेच्छा या ठिकाणी त्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.